Bhanudas Pidurkar, police station Kuhi. आमच्या अंतर्गतच पाचगाव चौकी येते. तर आम्हाला आज अ, जवळपास अकरा बारा बारा एक वाजताच्या सुमारास समजलं की अ, याचे अ, मृतक जो आहे येथे श्याम अन्सारी, याचे नातेवाईक मोहम्मद रफिक अन्सारी हे कुहीफाटा येथेच राहते. त्यांचा नातेवाईक जो मुलगा आहे येथे श्याम अन्सारी हा कालपासून गायब होता, बरोबर, मिसिंग होता. तर अ, त्याला ते समजलं की इकडच्या भागात येऊ शकते, म्हणून ते लोकेशन आम्ही ट्रॅक केलं. लोकेशन इकडचे खदानचं मिळालं तर आमच्या इथला जे स्टाफ आहे, अ, लांजेवार मेजर आहे, ए पी I Ingole साहेब आहे, रेपाडे आहे, बाकी कर्मचारी आहे, सर्व पाच शोधायला लागले. शोध करता करता ते तलावाच्या जे खदान आहे, खदानामध्ये एक बॉडी तरंगताना दिसली. त्याच्यामुळे मग आम्ही गोताखोर वगैरे नागपूर मदत घेऊन, गोताखोरची मदत घेऊन बाकीच्या बॉड्या काढण्याचा प्रयत्न केला. आणि आता सध्या पाच बॉड्या निघालेल्या आहे. येते येतेश्याम अन्सारी हा नागपूरचा वीस वर्षाचा मुलगा आहे आणि दुसरा आहे रोशनी चौधरी, बत्तीस वर्षाची आहे.
आगे
एक अ, तिचीच बहीण रज्जू उर्फ अंजली म्हणून आहे, तीस वर्षाची आहे, जवळपास पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची आहे. आणि अ, रोशनी चौधरीची मुले एक मोहित चंद्रकांत चौधरी दहा वर्षाचा मुलगा आहे आणि मुलगी लक्ष्मी म्हणून आहे, ते आठ वर्षाची आहे. हे सर्व मरण पावलेले आहे. आणि खदानीच्या जवळच त्यांचे कपडे वगैरे पडलेले होते थैलीमध्ये आणि चपलाचे पाच जोड होते. त्याच्यावरून पाच बॉड्या असावं असा आमचा एक अंदाज होता. तर हे सर्व फॅमिलीचे लोक आहेत, चारही लोक फॅमिलीचे आहे आणि एक एतेशा अन्सारी हा नागपूरचा वेगळा आहे. आता आम्हाला तपास करावा लागेल बारकाईनं आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू शकतो.
आगे ठीक आहे.
धन्यवाद. हा पाचगाव पोलीस स्टेशन कुही अंतर्गत खदान नाव
खदान.
घर खदान है, घर घर।
ये घर की है.
गर्क खदान म्हणून आहे.
ठीक आहे.